हे गाव, तालुका जिल्हा रत्नागिरी, गुजेवाडी निवेली हे गाव. उत्तरा महेंद्र घाणेकर, उत्तरा महेंद्र घाणेकर यांच्या बाळाचे आलोक हे नाव. आलोक, आलोक, आलोक.
कालो पडतो त्याच्यावरती.
नाही, तो फोटो येतो.
बाहेरनं बाहेरनं अशी माणसं. हॅलो,
हॅलो,
आपला रिस्पेक्ट.
चौकेत नाही होत.
आणि एवढी बाहेरनं सर्व माणसं फिरायला आलेले, बाहेरच्या देशातले आहेत.
तर आपल्याकडे सगळे फिरायला आलेले आहेत.
बाईक रॅली काढलेली आहे त्यांनी.
स्वामींचं मठ एक इकडे एक प्रसिद्ध आहे. स्वामींचं मठ इकडे प्रसिद्ध आहे.
आणि सर्व बघितलं तर एक सात ते आठ.
आणि एवढा ट्राफिक आहे ना, झालं.
शुभ सकाळ मित्रांनो, Purval या Purval vlog या यूट्यूब चॅनलवरती सरसे सरसे स्वागत करतो. सकाळचे वाजले दहा आणि मी चहा पितोय, चहा प्यायला या. आणि ढगाळ वातावरण आहे, पाऊस एकाच दुसरी सर पडते आणि पाऊस पण जास्त काय पडत नाही, चिखल करणार. आणि आत्ताची सुरुवात झाली आहे लगभग शेती लावण्यासाठी. आणि माझ्या पाठीमागे मुळ्याची भाजी आहे जी मोठी, आणि फळाची भाजी आहे ती एकदम दिसत नाही. पाठीमागे केळीचे झाड आहे, केळीचे झाड आहेत आणि नारळाचं एक रोप आहे. आणि चिका
गणपती.
तर लालपर्यंत जाणार आपण एस टी. ती बघा समोरून जाते, वरती जाते. वरती दोन स्टॉप आहेत. इथून दहा ते पंधरा मिनिटां ती वळून येईल परत. तोपर्यंत आपण स्टॉपवर जाऊया खाली, आपला बस स्टॉप आहे खाली, इथे जाऊया आपण. आणि हे बाजूला पण हिरवगार असं रान रुजलंय, कारण जुलै महिना आहे. आपल्याकडे तशी बाईक आहे, बाईक नको आता, पावसाळा पण चालू आहे, रेनकोट परत घालून फिरायला लागेल, त्याच्यामुळे बाईक नको. बोलेरो पण भावाची आहे, दोन गाड्या आहेत. आणि माझी शाईन आहे, पण ती जरा आता आजारी आहे, म्हणजे इंजिनचं काम चालू आहे, इंजिनचं काम आहे, ते तर अजून दहा एक दहा पंधरा दिवस जातील. तर गाडीला झाले तीन वर्ष, पण तीन वर्ष झाल्यानंतर शोरूमला टाकू नका, पण इन्शुरन्स फुल करून ठेवा. आपण प्रायव्हेटच करायची गॅरेजमधून, नाही तर तुमचे एक. आणि हे आपलं गणपतीपुळ्यातलं ब्रिज ब्रिज आहे, समुद्र किनारपट्टी आहे. आता पावसाळा चालू झाला आहे म्हणून ह्या बोटी सगळ्या किनाऱ्यावरती आहेत आणि सुंदर असं देखाव पण दिसतोय बघा, ढगाळ वातावरण. आणि आता मासे पण मारत नाहीत, म्हणजे बोटी किनाऱ्यावर असल्यामुळे मासे पण महाग आहेत आणि मासे भेटणार मारा कुठे जाता.
आणि यांची मासेमारी बंद आहे आता टेम्पो लागले. आणि आपण आता गणपतीपुळ्यामध्ये आले बहिणीकडे बारशासाठी. आतमध्ये डेकोरेशन एक नंबर झालं आहे मित्रांनो. बघूया आतमध्ये जाऊन. फुगे बिगे लावलेले आहेत व्यवस्थित. आणि हा इकडे नावाचा बोर्ड लावलेला आहे आणि त्याचं काय सुरुवात झाली नाही, म्हणजे सुरुवात करून ठेवलेली आहे. आणि पाळण्यात पाळणा तयार आहे, पाळणा टाकायचं.
नाही, उभा आहे इथं. उभा आहे आपल्याकडं.
झूम करता येईल नंतर.
बॅटरी उचल आला पाहिजे. हो शैलाबाई,
दाखवा दाखवा,
टोपरं टोपरं बघ.
इकडे बघा,
इकडे बघ शैला, इकडे बघ.
कॅमेरा दाखवा. असं करा.
जरा नाव असं कर ना, पुष्कळ झालं. तू लवकर नाही चालू केलं तर माझी लई हे बघ तिकडे.
इकडे बघा.
हिला म्हटलं बघितलंस, आता चालू झाला, मी उचललाच नाही फोन. हा मग उचलला, बारसं आत्ताच झालं चालू आहे. काय माहिती झोपलीच आहे.